परभणीत भरदिवसा ऑटो चालकाची निर्घृण हत्या, परिसरात एकच खळबळ. परभणी शहरात भरदिवसा धक्कादायक घटना घडली आहे. नांदखेड रोडवरील सोमनाथ नगर कमानीमागे अज्ञात व्यक्तीने धारदार शस्त्राने वार करत ऑटो चालकाची निर्घृण हत्या केली. या घटनेमुळे संपूर्ण परिसर हादरला आहे. मृत व्यक्तीचे नाव सय्यद अकबर सय्यद गफूर, वय बेचाळीस वर्ष, राहणार पाकिजा मोहल्ला, जिंतूर रोड असे असून ते व्यवसायाने ऑटो चालक होते. दुपारच्या सुमारास गळा, पाठ आणि मनगटीवर वार केल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला. प्रत्यक्षदर्शींनी रक्तबंबाळ अवस्थेत मृतदेह पडलेला पाहून तात्काळ पोलिसांना माहिती दिली. घटनेची माहिती मिळताच नानलपेठ पोलीस ठाण्याचे पथक तातडीने घटनास्थळी दाखल झाले. पोलीस उपअधीक्षक जीवन बेनिवाल, पोलीस निरीक्षक गणेश कदम यांच्यासह स्थानिक गुन्हे शाखेचे अधिकारी घटनास्थळी पोहोचले. पोलिसांनी प्राथमिक पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी जिल्हा सामान्य रुग्णालयात पाठवले आहे. दरम्यान, अपर पोलीस अधीक्षक सूरज गुंजाळे यांनीही रुग्णालयात भेट देत अधिकाऱ्याकडून घटनेची माहिती घेतली. आरोपीचा शोध घेण्यासाठी विशेष पथक तयार करण्यात आले असून पोलिसांकडून सखोल तपास सुरू आहे. सय्यद अकबर हे परभणी तहसील कार्यालयात कार्यरत असलेले सय्यद अफजल यांचे लहाने बंधू होते. या घटनेमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण असून आरोपींना लवकरात लवकर अटक करावी म्हणून नागरिकातून मागणी जोर धरत आहे. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.